शिष्यवृत्ती परीक्षेत आर्य चाणक्यचे घवघवीत असे यश. पैठण शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीचा अंतरिम निकाल जाहीर. यामध्ये आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर, पैठण येथे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 11 विद्यार्थ्यांनी घवघवीत असे यश प्राप्त केले आहे. यामध्ये सार्थक गणेश फटांगडे 268 गुण घेऊन हा मोठ्या गुणाने पास झाला आहे. तर चिरंजीव शिवेंद्र प्रमोद काकडे 258 गुण घेत, चिरंजीव ओम ज्ञानेश्वर नवले याने तब्बल 230 गुण मिळवले. तर कुमारी स्वामिनी अजिनाथ दहिफळे 228, सृष्टी नितीन कपटी 222, महेश मच्छिंद्र सांगळे 202, स्पृहा सचिन ज्योतिक 188, समीक्षा गंगाधर पुजारी 186, गिरीश महेंद्र भागवत 178, वैष्णवी भाग्य शिवपुरी 172, तर कार्तिक प्रवीण उंडाळे यांनी 166 विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. परीक्षेत 34 विद्यार्थी परीक्षेत बसले होते. त्यापैकी 11 विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरले आहेत. या विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश आलुरकर, कार्यवाह doctor Hemant Vaidya, doctor Jayant Joshi, Vijayrao Chatupale, doctor Padmakumar Kasliwal, Jugal Kishor Lohia, Shivaji Marwadi, Nandkishor Malani, doctor Ram Londhe, Manoj Shukla, Kishor Bhakare.